मालवण तालुक्यात नांदोस सुतारवाडीच्या जवळील जंगलमय भागात शनिवारी सकाळी पुरुष जातीचा सडलेला अवस्थेमध्ये मृतदेह सापडला आहे. त्यामुळे आता परिसरात एकच खळबळ उडाली असून मालवण पोलिसांनी आणि फॉरेन्सिक तपासणी विभागाने या मृतदेहाची पाहणी करून हाडांचे अवशेष ताब्यात घेतले आहे. दरम्यान, या मृतदेहाजवळ सापडलेल्या ओळखपत्रावरून सदर मृतदेह प्रदीप सिंग थापा नामक नेपाळी युवकाचा असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तो कट्टा येथे चायनीज सेंटरमध्ये कामाला होता, अशी माहिती पोलिसांकडून मिळत आहे. तर मालवण तालुक्यातील कुप्रसिद्ध अशा नांदोस सुतारवाडी येथील जंगलात छोट्या वडाच्या झाडाखाली सडलेला मृतदेह स्थानिक शेतकऱ्यांना दिसून आला आहे. शेतकऱ्यांनी याविषयी पोलिसांना माहिती दिल्यानंतर मालवणचे पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत त्या ठिकाणी धाव घेतली आणि पोलिसांनी या मृतदेहाची पाहणी केली आहे. त्या ठिकाणी मृतदेहाची केवळ हाडे दिसून आली असून ज्या ठिकाणी हा मृतदेह सापडला त्या ठिकाणच्या झाडाला एक साधी दोरी लटकलेली दिसून आली आहे. तर हाडांच्या बाजूला निळ्या काळसर रंगाची ट्रॅक पॅन्ट, पांढऱ्या रंगाची चप्पल, टी शर्ट, मोबाईल, घड्याळ पडलेलं दिसून आलंय. तसंच ओळखपत्र आणि काही नोटा देखील सापडून आल्या असून हा मृतदेह 30 दिवसांचा असावा असा अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. यावेळी आरोस येथील फॉरेन्सिक विभागाला देखील पाचारण करण्यात आलं असून त्यांनी हाडांची पाहणी करून सर्व अवशेष ताब्यात घेतले असून तसंच मृतदेहाशेजारी सापडलेल्या सर्व वस्तू ताब्यात घेतल्या आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.